Nagpur Kalamna परिसरात घरफोड्यांच्या मालिका करून नागरिकांच्या नाकी नऊ आणणाऱ्या रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगारावर अखेर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. मोहम्मद आरिफ उर्फ बंगाली मिजान शेख या 28 वर्षीय आरोपीला एमपीडीए कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्याचे आदेश पोलीस आयुक्तांनी दिले असून त्याला ताब्यात घेऊन मध्यवर्ती कारागृहात डांबविण्यात आले आहे. कळमना पोलिसांची ही कारवाई मोठी धडाकेबाज मानली जात आहे. कळमना पोलीस ठाणे हद्दीत गेल्या काही महिन्यांपासून घरफोड्यांच्या घटना वाढल्या होत्या. या सर्व घटनांमध्ये वारंवार एकच नाव समोर येत होते. मोहम्मद आरिफ उर्फ बंगाली बिजानी शेख, वय 28 वर्ष, राहणार साबरी मस्जिदजवळ, कळमना. गुन्हेगारी रेकॉर्ड असलेल्या या आरोपीवर घरफोडी, चोरी, घरफोडीचा प्रयत्न अशा अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद कळमना पोलीस ठाण्यात आहे. नागरिकांमध्ये भीती निर्माण करणाऱ्या या आरोपींवर नियंत्रण मिळवण्याकरिता कळमना पोलिसांनी त्यांच्या विरोधात एमपीडीए कायद्याअंतर्गत प्रस्ताव तयार केलाय. हा प्रस्ताव डीसीपी झोन 5च्या मार्फत पोलीस आयुक्त कार्यालयाकडे पाठविण्यात आला होता. प्रस्तावाची बारकाईने तपासणी करून पोलीस आयुक्त नागपूर शहर यांनी आरोपीला स्थानबद्ध करण्याचे आदेश जारी केलेत. आदेश मिळताच कळमना पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने आरोपीला ताब्यात घेतले. त्यानंतर सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करत त्याला मध्यवर्ती कारागृह नागपूर येथे दाखल करण्यात आले. पोलिसांच्या या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांनी दिलासा व्यक्त केला असून कळमना पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनीही ही माहिती सविनय सादर करून गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.